श्री गणेशाय नमः. हरे कृष्ण मंडळी हो, Sanatan Saar या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत श्री Durga Saptashati मराठी अध्याय 6वा, देवीकडून धूम्रलोचनाचा वध. ऋषी म्हणाले, ते देवीचे भाषण ऐकून रागारागाने तो दूत माघारी परतून गेला आणि शुंभाला त्याने सर्व वृत्त सविस्तर सांगितले. ते ऐकल्यावर तो दैत्यराज संतापला व धूम्रलोचन नावाच्या सेनापतीला म्हणाला, अरे धूम्रलोचना, तुझे सैन्य घेऊन लगेच निघ आणि त्या दुष्टेचे केस पकडून तिला फरफटत इकडे घेऊन ये. जर कुणी देव, यक्ष आणि गंधर्व तिच्या कैवार घेऊन येईल तर त्याला मारून टाक. ऋषी पुढे सांगू लागले, अशी आज्ञा झाल्यावर तो धूम्रलोचन दैत्य 60,000 राक्षसांची सेना घेऊन लगेच गेला. त्याने हिमालयावरती देवी पाहिली तेव्हा धमकावणीच्या सुरात तो म्हणाला, तू मुकाट्याने शुंभ निशुंभाकडे चल. जर का तू बऱ्या बोलाने येत नसलीस तर मी तुला झिंजा पकडून कासावीस करून बळजबरीने ओढीत नेईन. तेव्हा देवीने उत्तर दिले, तू स्वतः सामर्थ्यवान आहेस, म्हणूनच दैत्यराजाने तुला सैन्य घेऊन पाठवलं आहे. तू बळजबरीने जर मला नेणार असलास तर मी काय करणार? ऋषी म्हणाले, देवी असे बोलल्यावर तो धूम्रलोचन तिच्यावर धावला. तेव्हा फक्त हुम असा उद्गार अंबिकेने काढताच तो भस्मासात झाला. ते दृश्य पाहून दैत्यसेना खवळून उठली. तेव्हा अंबिका देवीने त्या सेनेवर तीक्ष्ण बाण, शक्ती आणि कुऱ्हाड यांचा वर्षाव सुरू केला. त्याचवेळी आयाळ फिसकारून देवीच्या सिंहाने मोठ्यांदा डरकाळी फोडली आणि रागाने तो राक्षसांच्या सेनेवर तुटून पडला आणि त्याने पंजाच्या तडाख्याने चावा घेऊन मोठ्या मोठ्या राक्षसांना मारून टाकले. त्याने काही जणांची पोटे नखाने फाडली, तशीच कित्येकांची मस्तके पंजाने फोडली. सिंहाने अनेकांचे हात व मस्तके छिन्न विछिन्न केले. राक्षसांची पोटे फाडून रक्तही प्याला. अशा तऱ्हेने त्या महाबलिष्ठ देवी वाहन सिंहाने रागाच्या भरात ते सर्व राक्षसांचे सैन्य अल्पावधीत मारून टाकले. देवीने धूम्रलोचनास मारले व तिच्या सिंहाने सर्व सेना मारून टाकली असे शुंभाला समजताच त्याला मोठा कोप आला. त्याचे ओठ थरथरू लागले. त्याने ताबडतोब चंड व मुंड या दोन राक्षसांना बोलावून आज्ञा दिली की, अरे चंडा व मुंडा, तुम्ही मोठा सेना घेऊन तिथे जा आणि तिला लगेच घेऊन या. तिच्या झिंजा पकडून बांधून आणा. ते जमणार नसेल तर शस्त्रास्त्रांनी मारहाण करा. अशा तऱ्हेने ती हतबल झाली व तिचा तो सिंह मेला की तिला बांधून लवकरात लवकर परत या. असा हा देवी महात्म्यातील 6वा अध्याय आहे. मंडळी हो, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंटतर्फे आम्हाला नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असल्यास असेच आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आपले नातेवाईक, मित्रमंडळी यांच्यासोबत नक्की शेअर करा. आपण लवकरच भेटू नवीन व्हिडिओमध्ये.